नमस्कार भाऊ.
ही चार दात गाई आपल्या गोठ्यावर.
चार दात.
पहिल्या त्याला 24 लिटर पिळलेलं आहे. तर आता त्याची दुधाची कॅपॅसिटी 28 ते 29 लिटरची कॅपॅसिटी. चार दात आहे गाई दाताला. गाई बघा कशी दादा.
चार दात. दादा, हिची दुधाची क्षमता काय?
हिची क्षमता आता 28 ते 29 लिटर हिचं दूध काढायचं डोळे झाकून दादा.
बर.
ह्यो काय बाहेरचा माल नाही, पंजाब गुजरातचा, आपला खेड्यावरचा माल आहे हे.
म्हणजे बुवा शेतकऱ्यांनी जर नेल्या तर त्याच्या वातावरणात सूट होणार.
एक नंबरने सूट होतील काय. आपल्या खेड्यातला माल आहे, आपल्या जाणारा माल नाही. एक बघा सहा दात, हे पण कमी नाही पिळायची, 25-26 लिटर पिळायची दादा गाई. गाय बघा कशी सहा दात गाई, एकदम मोठी काळी बांडी, आपल्या भागातला माल आहे. इकडे दाखवा पाठी म्हणून गाय बघा, 26 25 26 25 26च पिळायची, कमी नाही पिळायची.
तुम्ही आता येणाऱ्या शेतकऱ्याला अंगाची साडाची सगळी बोली देणार.
हा सगळी बोली अंगपडी सडमुखीची बोली त्यांना गिऱ्हाईकाला.
येणार.
अंगपडी सडमुखी जर निघली तर गाय आपली परत भाड्या सगळं माग आणून घालायची गाय. गाय बघा, ही पण सहा दाताची, ही 24 25 24 25 पिळायची. एक बघा दादा, ही मिडियम गाय आहे, ही पण 22 24च्या खाली चालणारी नाही. आपल्या गोठ्यातले वस्तू एक नंबर टॉपच्या वस्तू आहे.
दाताला कशी?
ही दाताला आता हावरीला आहे, कर्जत करते, कर्जत हावरीला, एकदम टॉपच्या गाई आहे. गाय दाखवा त्यांना फिरून परत.
आपल्याकडे 12 महिने गाई असतात ना?
हो, रेग्युलर गाय राहते आपल्याकडे, एकदम खात्रीच्या गाय. हा. घेणारा शेतकरी खुश खुश झाला पाहिजे, डबल आपल्याकडे आला पाहिजे, त्या हिशोबाने गाय देतो आपण शेतकऱ्याला.
बरं, आता तुमच्याकडे 12 महिने गाई राहत्या का?
हो, 12 महिने गाय
आता तुमच्या 5-6 गाई राहत्या, जोडीदाराच्या किती राहत्या?
आपल्याकडे आल्यानंतर आपल्या 5-6 5-6 गाई राहत्या, जोडीदाराचं राहते 300-400 गाई.
आणि इथं गोट्यावर जर शेतकरी आले तर त्यांना किती गाई पाहायला भेटन तुमच्या एरियामध्ये?
आपल्याकडं 600 गाई तर कंप्लीट आपण आल्यानंतर दाखवू त्यांना.
म्हणजे 600, 1000, 7, 1200 गाई दाखवू शकतो तुम्ही.
600च्या पुढंच गाई बघायला भेटतील त्यांच्या आपल्याकडे आल्यानंतर.
हे बघा मित्रांनो, त्यांच्याकडे गाई एक नंबर क्वालिटीच्या गाई आहे. टायमाचं 20-20, 22-22 लिटर दूध, टायमाचं 15-15, 20-20 लिटर दूध देणाऱ्या गाई, प्युअर HF क्वालिटीच्या गाई. बरं दादा, येणाऱ्या शेतकऱ्याला तुम्ही सहकार्य करणार का? तुमच्याकडे राहण्याची खाण्याची व्यवस्था होईल का?
हो, सगळी होईल, राहणे खाण्याची त्यांची पार आंघोळ्या बांगोळ्यापासून सगळी सोय होईल एकदम खात्रीचे गाय जर खरेदी करायची असेल त्यांनी तर आपली गाठ घ्यायला पाहिजे त्यांनी. एक वेळेस
बरं, तुमच्याकडं गाया किती रेंज पासून राहत्या?
आपल्याकडं सरासरी दादा 60,000पासून पुढं, पण स्टँडर्ड गाय त्यांना बघायला भेटेल. जर त्यांना खाली होईल, जर गाई 15-16 लिटरची पाहिजे असेल, 55 ते 60 ते 65 हजारपर्यंत त्यांना गाई खरेदी करून मिळेल.
असा एखादा गरीब शेतकरी जर आला, त्याला 60-65ची जर गाय लागत असली, टायमाचं 17-18 लिटर दूध किंवा 20 लिटर दूध तुमच्याकडे मिळेल का गाय?
हा, मिळेल ना. 55, 60, 65 हजारापर्यंत त्यांना आपण गरीब शेतकऱ्याचं चांगलं व्हायसाठी आपण त्याला काही खरेदी करून देऊ शकतो. आपली राहिले 5-1 हजार उधार शेतकऱ्याची, गरीब जर असेल त्याची जर 65 हजाराची गायची खरेदी तो जर आपल्याला 60,000 देत असेल तर आपण त्याला 5 हजाराला सहकार्य करू शकतो.
बर, आता अंगपडी सडमुक्क त्याला तुम्ही जबाबदार.
हो, सगळ्या गोष्टीला बांधून.
चालेल सर, ठीक.
हा.